नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहेत. आज मी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे, तो म्हणजे लक्ष्मीपूजनाचा झाडू कधी आणावा, पूजा कशी करावी, जुन्या झाडूचे काय करावे, कोणत्या चुका करू नये, ह्या सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. चला बघा, सुरुवात करूया. लक्ष्मीपूजनाचा झाडू आपण लक्ष्मी स्वरूपात घरी आणत असतो, त्याची पूजा करत असतो. तर हा झाडू इतका महत्त्वाचा आहे. असा का महत्त्वाचा आहे हा झाडू? या महत्वा या महत्त्वाच्या दिवशीच आणायचा आहे. लक्ष्मीपूजनाचा झाडू आपल्या घरी कधी आणावा, झाडूची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा कशी करावी, वर्षभर आपल्या घरामध्ये हा झाडू वापरताना कोणते महत्त्वाचे नियम पाळावे, कोणत्या चुका टाळाव्यात, झाडूची पूजा करता करत असताना कोणतं कोणता मंत्र म्हणायचा, तसेच अजून काही झाडूविषयी असणारी माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी, जय माता दी किंवा जय लक्ष्मी असं नक्की लिहा. बघा, आता लक्ष्मीला शांतता आवडते, स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी वास करत असते आणि आपलं घर स्वच्छ करण्याचे काम कोण करतं तर झाडू करत असतो. म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये झाडूला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. माता लक्ष्मी समजून तिची पूजा केली जाते. मग आपण फक्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करायची का? नाही, वर्षभर झाडूचा सन्मान करायचा. आणि त्यासाठी व्हिडिओमध्ये मी जे काही सांगितलं आहे त्यापैकी होतील तेवढे महत्त्वाचे नियम आपण आवश्यक पाळावेत. बघा, आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ येणार आहेत. वसुबारस, लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी या सणाच्या पूजनाचे सुंदर व्हिडिओ मी टाकणार आहे, ते देखील व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. पूजनाचा झाडू घरात आणण्यासाठी खरेदी करण्याचा मुहूर्त असतो, तो असतो धनत्रयोदशीच्या दिवशी. तर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करावा, आपल्याला घरी आणावा. इतर वेळेला वर्षभर ज्यावेळेस आपण झाडू खरेदी करता तो आपण मंगळवारी, शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी खरेदी करू शकतो, आपल्या घरी आणायचा आहे. तसेच जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्हाला झाडू खरेदी करता येणार नाही, तर तुम्ही घरातील इतरांना झाडू खरेदी करायला सांगू शकता आणि मग त्याची पूजा तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी सुद्धा करू शकता. आता पाहू लक्ष्मीपूजनाच्या झाडूची पूजा कशी करायची. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. जर घरातील अलक्ष्मी गेली तरच लक्ष्मी माता आपल्या घरात प्रवेश करते. म्हणून काय करायचं, त्याला एक विशिष्ट पद्धत आहे. संध्याकाळी आपली लक्ष्मीपूजनाची जी वेळ असते त्यावेळी पूजेची तयारी करायची. नवीन जी आपण केळसुनी किंवा झाडू आणलेला असतो तो आपल्या घराच्या उजव्या बाजूला ठेवून द्यायचा आणि जुना जो झाडू असतो त्यांना आपल्या घराच्या मागील भिंतीपासून ते आपल्या घराच्या प्रवेशद्वारापर्यंत घरामध्ये सरळ रेषेत झाडत यायचं. उंबऱ्यावरती येऊन जुन्या झाडूचा एक फड तोडायचा आणि तो फड बाहेर फेकायचा आणि म्हणायची अलक्ष्मी निरासारण, म्हणजेच अलक्ष्मी बाहेर जाओ. नंतर हा जुना झाडू घराच्या बाहेर ठेवायचा आणि नवीन झाडूचे हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आणि मग तो झाडू घरात लक्ष्मी स्वरूपात आणायचा आणि ती लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी ठेवून त्याची मांडणी करायची आणि पूजा करायची. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जुना झाडू अशा पद्धतीने बाहेर काढायचा आणि नवीन झाडूची पूज्य पूजा अशा पद्धतीने करून घ्यायची. लक्ष्मीपूजनाच्या पूजेत मांडायचा असतो. बघा, आता इतर वेळेला जर झाडू खराब झाला तर तो बाहेर कसा काढायचा आणि इतर वेळेला आपण शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी जो झाडू निर्जन करतो किंवा निर्जन जागी ठेवायचा असतो. आता झाडू घरामध्ये कोठे ठेवावा? घरामध्ये झाडू ठेवताना पश्चिम आणि दक्षिण या दोन दिशांच्या मधला जो कोपरा असतो म्हणजेच नैऋत्य दिशा ही झाडू ठेवण्यासाठी योग्य दिशा असते. वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य दिशेला झाडू ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. जर नैऋत्य दिशेला शक्य नसेल तर तुम्ही पश्चिम दिशेला ठेवला तरी चालेल. तसेच आपल्या बेडखाली म्हणजेच पलंगाखाली सुद्धा झाडू कधीच ठेवू नये. त्याचप्रमाणे कोणत्या दिशेला असा झाडू ठेवू नये. जर बघा, जसं की आपल्या घरातील मौल्यवान वस्तू आपण कुठे ठेवतो तर तिजोरीमध्ये व्यवस्थित ठेवतो. अगदी त्याचप्रमाणे आपली झाडू ही पण लक्ष्मी असते. त्यामुळे कोणत्या दिशेला ठेवायचा, कोणत्या पद्धतीने ठेवायचा. तसेच दरवाजाच्या मागे देखील झाडू ठेवू नये, ठेवू शकतात. देवघराजवळ तसेच स्वयंपाकघरामध्ये झाडू ठेवू नये. बऱ्याचदा आपलं घर लहान असतं आणि मग अशा वेळेला सर्व दिशा पाहणे कठीण असतं किंवा वास्तुशास्त्र पाळून झाडू ठेवायचा कुठे असा प्रश्न पडतो. त्यासाठी उपाय मी सांगते. तर अशा वेळेला जर आपल्या घरा आपल्याला शक्य नसेल तर फक्त हा झाडू दिसणार नाही अशा पद्धतीने फक्त पलंग खाली ठेवू नका. दरवाजाच्या मागे उभा करून ठेवायचा, आडवा झाडू ठेवायचा नाही. झाडण्याची जी बाजू असते ती खाली ठेवायची, उलटा झाडू ठेवायचा नाही. जो हँडल आहे तो वरती करायचा. तसेच बघा, देवघराजवळील जागा जी असते ती स्वच्छ करण्यासाठी छोटा झाडू असतो तो ठेवावा. देवघराजवळील जागा असते ती स्वच्छ करण्यासाठी घरातील झाडू वापरायचा नाही, त्यासाठी वेगळा झाडू ठेवायचा, छोटा झाडू ठेवायचा. बघा, आजकाल भेटवस्तू देण्याचा ट्रेंड आहे. कोणालाही भेटवस्तू देऊ म्हणून तुम्ही झाडू देऊ नका किंवा कोणी तुम्हाला झाडू दिला तर तोही तुम्ही स्वीकारायचा नाही. त्याचप्रमाणे कोणी जर आपल्याला झाडू दिला तर तो देखील आपण स्वीकारायचा नाही. झाडू जर खराब झाला तर त्याचे फळ जर निघायला लागले तर तो झाडू लगेच बदलायचा. खराब तुटलेला झाडू घरात ठेवायचा नाही, त्यामुळे घरात नकारात्मकता येते. बऱ्याचदा जेवण झाल्यानंतर जे खरकटं सांडलेलं असतं किंवा जे अन्नपदार्थ सांडलेले असतात ते स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग करू नका. मौल्यवान वस्तू, अन्नपदार्थ, पाणी हे स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग करायचा नाही. प्रथम काय करायचं, एका फडक्याने स्वच्छ पुसून घ्या, त्यानंतर तुम्ही झाडू मारू शकता. बघा, आता यानंतर आपण बऱ्याचदा रागाच्या भरात आपण या झाडूचा वेगळाच उपयोग करतो. लहान मुलावर रागाने उभार मारतो किंवा जनावरावर रागाने मारतो. असं करू नका. असं केल्याने लक्ष्मीचा अपमान होत असतो. घरात काही काम करता करता जाता येता चुकून जर झाडूला म्हणजेच लक्ष्मीला जर पाय लागला तर तिच्या पाया पडावेत, क्षमा मागावी, कारण ते लक्ष्मी स्वरूप असते आणि फक्त लक्ष्मीपूजनापुरतीच तिची सेवा न करता वर्षभर या झाडूचा मान सन्मान करायचा असतो. बघा, इथे एक गोष्ट आवर्जून सांगते, आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी ज्या झाडूची पूजा करायची आहे तो झाडू आपण जो आणलेला आहे तो घरामध्ये रोज लांब झाडू वापरतो, तर त्या झाडूची पूजा आपल्याला करायची नसून आपल्याला केळसुनी म केळसुनी म्हणजे जी आपण छोटा झाडू आणलेली असते त्याची पूजा करायची आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. बघा, त्या बघा आता लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो. उत्तर पूजा केल्यानंतरच नवीन झाडूचा आपण घरामध्ये उपयोग करावा, तोपर्यंत तो झाडू तसाच पूजेमध्ये ठेवावा. तसेच बघा, आपल्या घरी एकदा पाहुणा आला किंवा एखादा स्नेही आला तर आपण त्या तो बाहेर गेल्यानंतर लगेच झाडू नये. बघा, घरात एखादी व्यक्ती बाहेरून बाहेर गेल्यानंतर लगेच तुम्ही झाडू मारू नका. किमान दहा ते पंधरा मिनिटानंतर, अर्धा तासानंतर तुम्ही केर काढायचा. तसेच सकाळी किंवा संध्याकाळी आपण झाडूने घर स्वच्छ करावं, मात्र सूर्यास्तानंतर झाडूने घर स्वच्छ करू नका, कारण सूर्यास्ताची वेळ माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. त्यामुळे त्यानंतरच आपण घर स्वच्छ झाडूने स्वच्छ करायचे नाही. वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे की असे बरेचसेच नियम आहेत, आपल्याला ते पाळताना अडचणी येतात. म्हणजेच काय होतं, धकाधकीच्या जीवनात बऱ्याचदा जागा कमी पडते, परंतु महत्त्वाच्या गोष्टी मी आपल्याला सांगते की त्या आपण नक्की पाळाव्या, त्या सहज शक्य आहेत. बघा, या झाडूचा फक्त आपल्याला नेहमीच सन्मान करायचा आहे. झाडू आपटू नका, कोण कोणाला मारण्यासाठी वापरू नका. जर एखादी देवाची मूर्ती किंवा फोटो याचा अपमान आपण घरामध्ये त्या पद्धतीने सन्मान करतो, अगदी त्याचप्रमाणे या झा झाडूचा सुद्धा सन्मान करायचा आहे. हे सर्व नियम जर आपण पाळून झाडूचा वापर नेहमी योग्य केला तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदेल, आरोग्य नांदेल, सुख समृद्धी, ऐश्वर नांदेल आणि माता लक्ष्मीची नेहमीच कृपा आपल्यावरती राहील. तसेच माता लक्ष्मीची कृपादृष्टी ही नक्कीच राहील. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करत असताना आपल्याला एक छोटासा मंत्र म्हणायचा आहे. इतर वेळेला जेव्हा आपण हळद नवीन झाडू आणतो त्याची हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आणि त्यानंतर लगेच त्यावेळेला हा मंत्र हात जोडून अकरा वेळेस म्हणायचा आणि म्हणायचा कोणता आहे तर श्री महालक्ष्मी नम, ओम महालक्ष्मी नम, श्री महालक्ष्मी नम. अशा प्रकारे आपल्याला नवीन झाडूची पूजा करायची आहे. तसेच बघा, धनत्रयोदशीला आपल्याला खरेदी करण्याची करायची असेल तर शुभ मुहूर्त धनत्रयोदशीला तुम्हाला एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर तेही तुम्ही करू शकता. तर बघा, या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये झाडूविषयी असणाऱ्या प्रश्नांची संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे मी आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय स्वामी समर्थ.